रायगडच्या नागोठण्यातील शिंदे शिवसेनेचे उमेदवार सुमित कातेच्या सभेला गर्दी पाहून विरोधकांना धडकी. नागोठण्यातील भव्य सभा म्हणजे विजयाची नांदी, मंत्री भरतशेठ गोगावलेंचं वक्तव्य. नागोठणे इथं रायगड जिल्हा परिषद नागोठणे गट उमेदवार सुमित काते व पंचायत समितीचे उमेदवार अंजली दुर्गावले व अरुणा हंबीर यांच्या प्रचारासाठी आयोजित भव्य सभा नागोठणे इथं आयोजित करण्यात आली होती. यावेळेस आगामी निवडणुकीतील ही विजयाची नांदी असल्याचा ठाम विश्वास मंत्री भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केला. या सभेत प्रचंड जनसमर्थन दिसून आल्यानं आमचे सर्व उमेदवार निश्चितपणे विजय होतील. यावेळेस मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सागर जैन, रायगड.
आपल्याला धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचे उमेदवार आपण मंडळी सगळ्यांनी दिलेले आहेत, लक्षात ठेवा. आता काही लोकांची मक्तेदारी जर मोडीत काढावीच लागणार आहे, कारण आपण सगळ्यांनी पाहिलं, एक सामान्य कुटुंबातले हे तिन्ही उमेदवार आपले उभे आहेत. आमचा सुमित काते असेल, आमची अंजलीताई असेल, आमच्या अरुणाताई असतील, या सामान्य कुटुंबातल्या, नाही कोणाकडे कॉलेज, नाही कोणाकडे हायस्कूल, नाही कोणाकडे दवाखाना, हे सामान्य शेतकऱ्यांची मुलं आज आपण सगळ्यांनी उभे केलेले आहे. आपली जबाबदारी आहे, पक्षाने यांना तिकीट दिलेली आहे. आता तुमची आमची जबाबदारी आहे यांना निवडून आणायची आहे. आणि म्हणून तुम्ही यांना निवडून दिल्यानंतर तुम्हाला कुठल्याही गावाला निधी कमी पडून देणार नाही, त्याची जबाबदारी आज घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आम्ही मंत्री म्हणून काम करतोय, आज महाराष्ट्राचा मंत्री आहे, पण पहिला मी रायगडचा सुपुत्र आहे आणि रायगडसाठी झुकतं माप देण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे, ते तुम्हालाही देईल हा माझा शब्द आहे. म्हणजे तुम्ही तुमचं कर्तव्य बजावा, तुमची कामगिरी पार पाडा. 7 तारखेला मतदानाच्या स्वरूपातून प्रत्येकाला आपल्याला 2 मतं देण्याचा अधिकार आहे.
हेही जरा जनतेने सांगावं. जे मला बोलत होते ना की तू कॉन्ट्रॅक्टर आहेस, कॉन्ट्रॅक्टर कार्यकर्ता होऊ शकत नाही का? कॉन्ट्रॅक्टर कार्यकर्ता होऊ शकत नाही का? या जनतेने मला सांगायचं, तुम्ही मला कॉन्ट्रॅक्टर म्हणून बघता की कार्यकर्ता म्हणून बघता? कोण कोण? हा, हे त्याच्यापर्यंत आवाज जाऊ द्या, बाजूलाच आहे. जो नेता इथून गेलेला आहे ना, त्याला सांगावं, या नागोठणे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेचा भगवा होता. दादा, तुम्हालाही सांगतो, या शिवसेनेचा भगवा होता, शिवसेनेचा भगवा होता, शिवसेनेचाच भगवा राहील.
समजणारे नेते त्यांच्या हातातून गेलाय असा रिपोर्ट ऑलरेडी सगळीकडे जाहीर झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या पायाखालची आता वाळू सरकणार आहे. माझी तुम्हा सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, आपण सगळ्यांनी हा पण उचललाय, आपण सगळ्यांनी मिळून हे सगळं घडवलंय. कोण काय बोलतंय, कोण काय बोलणार आहे हा विचार करण्याची आता वेळ राहिली नाही. आता ते जे काही आपण पण उचललेला आहे तो अगदी त्या पलीकडे नेऊन ठेवण्याची वेळ आता येऊन ठेपलेली आहे. त्याच्यामुळे आता पुढचे 5 दिवस सजग राहा. अगदी छोट्या मोठ्या ज्या इलेक्शन मॅनेजमेंट आहे त्या अगदी चांगल्या पद्धतीने कशा होतील आणि त्या सर्वसामान्य मतदारांपर्यंत आपले विचार, आम्ही हे काय घडवलं, लोकांना हे पटलं पाहिजे आणि लोकांना हे पटतंय. आपण जे घडवलंय, आपण जे केलंय ते सर्वसामान्य लोकांना पटतंय.
आज आपण ही सभा पाहत आहे की नागोठण्यामध्ये एवढी मोठी सभा होणं हे विजयाची नांदी आहे आणि निश्चितच आमचा सुमित आणि दुसऱ्या माझ्या दोन महिला भगिनी या तिघांनाही निवडून आणण्यासाठी आज ही सगळी मंडळी कटिबद्ध आहेत. आमचे तालुका प्रमुख आलेले आहेत. आम्ही सगळे लोक सुमितच्या आणि आमच्या त्या दोन भगिनींच्या पाठीमागे ठाम उभे आहोत आणि त्यांना विजयी करू.
सर, किशोर जैन म्हणालेत की हे आव्हान नाही, सहज सोपी निवडणूक आहे आणि जिल्ह्यात सर्वाधिक मताधिक्य घेऊन मी निवडून येईल.
हा ठीक आहे ना, प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने सांगतो, परंतु आजच्या सभेच्या अनुषंगाने जरा फोटो त्यांना पाठवा आणि मग सहज आहे का सोपी आहे हे त्यांना कळेल.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.